नमस्ते. श्रीकृष्णार्पणमस्तू. Audio World सादर करत आहे आजची नवीन कथा, खरंच आम्ही वांझ आहोत का? नमस्कार सुधाकरराव, फार दिवसांनी भेटलात. होय, खरे आहे. मी इथे नव्हतो, तिकडे कॅनडाला गेलो होतो. सुधाकरराव बोलले. कॅनडाला? शंकरराव म्हणाले. होय, दोन मुले होती, एक आहे कॅनडाला, दुसरा ऑस्ट्रेलियाला. सुधाकरराव म्हणाले. अहो, होती काय म्हणत आहात? शंकररावांनी आ वासून विचारले. नाहीतर काय म्हणणार? आज भारतात आम्ही दोघेच आहोत. शंकरराव बोलते झाले. वय झालं आहे, तिचं सततचं दुखणं असतं. दवाखान्यात न्यायला कुणी सोबत नाही. साधी दुधाची पिशवी कुणी आणायचा हा यक्षप्रश्न आहे. तो शेजारचा आसाराम पहा, माझ्यापेक्षा कैकपटीने सुखी आहे. 4-5 मुलं आहेत, 2-3 मुली, 8-10 नातवंड, नुसता गोंधळ असतो. त्याचे कुणी पाय चेपत असतं तर डोकं चेपत असतं, तर कुणी डोक्याला तेल लावत असतं. साधा खोकला आला तर 4-4 जण आसारामला उचलतात, दवाखान्यात नेतात, सलाईन लावतात. पलंगावर दोघं जण उशा पायथ्याला बसून असतात. दवाखान्याबाहेर 8 जण बसून असतात. कुणी शिरा आणतं, कुणी सफरचंद आणतं, कुणी बिस्किटं आणतंय. आसारामच्या दिमतीला 15 ते 18 माणसं. आमचा मोठा बंगला, लाखभर पेन्शन, आलिशान गाडी, पण साधं गेट उघडायला कुणी नाही, गाडी चालवायला कुणी नाही. त्या आसारामच्या दारात मोडक्या तुटक्या का असेना 4-5 बाईक उभ्या असतात. कुणी भाजी आणतंय, कुणी पिण्याचं जार आणतंय, कुणी दळण आणतंय, कुणी भेटायला आलेल्या पाहुण्यांना सोडायला जातंय, कुणी स्टँडवरच्या पाहुण्यांना आणायला जातंय. म्हातारी 2-4 नातवांना घेऊन किराणा दुकानांवर दिवसभर चकरा मारत असते. रात्री 12 वाजेपर्यंत यांचा आरडाओरडा, गप्पा, हास्यकल्लोळ कायम चालूच असतो. 10-12 पत्र्यांचं घर आणि अंगण कसं गजबजलेलं असतं. माझ्या कॅनडाच्या मुलाला 30 लाखाचं पॅकेज, ऑस्ट्रेलियाच्या मुलाला 35चं पॅकेज आणि आम्हाला लाखभर पेन्शन. त्या आसारामचा सारा खेळ रोजचा फक्त 2000चा. पण काय थाट! साधा पाण्याचा मातीचाच माठ, पण थंडगार पाणी, जेवण सोन्यावाणी. आता कोण सुखी तुम्हीच सांगा शंकरराव. तो आसाराम की मी एक्स कमिशनर? माझ्याकडे कुत्रं नाही, आसारामकडे माणसंच माणसं. आता बोला, आम्ही वांझ नाही तर काय आहोत? परवा मोठ्या मुलाला ही बोलली, एकदा ये महिनाभरासाठी. तर तो म्हणाला, महिनाभरासाठी? मला 1 तासाचा वेळ नाही. चिडून ही म्हणाली, मेल्यावर तरी येणार का? नाही. तेव्हा तो काहीच बोलला नाही, फोन खाली ठेवला.
सांगा शंकरराव, आम्ही वांझोटे नाही तर काय आहोत? मला माझं काही नाही. मी गेल्यावर शेवंतीचं कसं होईल हीच चिंता सतावते. नापास मुलंच आईबापांचा खरा आधार असतात. आसारामचं एकही पोरगं मॅट्रिक पास नाही, पण त्याच्या इतका सुखी कुणीच नाही. परवा आसारामच्या मुलानं हिला दवाखान्यात नेऊन आणलं. आसारामच्या सुनांनी स्वयंपाक करून दिला. काय मिळवलं मी? कुणासाठी? मुलं म्हणतात, आम्हाला तुमचं घर नको, तुमची शेती नको आणि तुम्हीही नकोत. सुधाकररावांचे डोळे भरून आले. शंकररावांनाही नाही आवरले. शंकररावांनाही मुलं जास्त काही मोठी झाली नाही याची जी खंत होती ती दूर झाली. सुधाकरराव एकदम कठोर झाले. म्हणाले, मी असा वांझोटा नाही राहणार. मी माझं सारं सारं आसारामच्या मुलांना दान करणार. बदल्यात फक्त प्रेमळ चटणी भाकरीच मागणार. बाकी काही नको. जीवन केवळ धन नाही तर सुखी मन खरं धन आहे. मुलं IIT झाली आणि IMIT ला म्हणजेच चहाला महाग झाली. मुलं असावीत पण कामाची असावीत. नुसती पाटी लावायला कशाला हवीत? शंकररावांनी घरी परतताना नातवंडांसाठी एक नाही दोन टरबूज घेतले आणि समाधानाने घराकडे धावले. त्यांचं गोकुळ त्यांची वाट पाहत होतं. सहकुटुंब सहपरिवार तेथे आनंदाला नाही पारावार. वरील बोधप्रद पण सत्य वस्तुस्थिती आहे. मोठं घर पोकळ वासा हवा की घर गोकुळासारखं भरलेलं पाहिजे? पैसा हवा की समाधान शांती? प्रेम हवंय की दुरावा? एकलकोंडे राहायचंय की आनंदी परिवारात? माणुसकी हवी की फक्त पैसा? या सर्व गोष्टींचा विचार करण्याची खरंच गरज आहे. म्हणून पालकांनो, आपल्या मुलींना गोकुळासारखे घर भर असलेल्या परिवारातच द्या, म्हणजे ती एकटी पडणार नाही. तुमच्या मुलीला सुख, समाधान, समृद्धी, आनंद अशाच परिवारात मिळेल जेथे माणसांचेच राहतात. चांगली माणसे, चांगला परिवार पाहून आपण आपल्या मुली अशाच घरी द्या. योग्य वेळी वयातच मुलामुलींचे विवाह करा. भौतिक सुखाची अवास्तव अपेक्षा करू नका. हे क्षणिक सुख आहे. इतरांच्या घरी माणिक मोती पैसा कणसं, माझ्या घरी लाख मोलाची जीवाभावाची माणसं.